हुकमी डाव माऊलीचा, नवदर करण्याचा प्रयत्न माऊलीचा चालू आहे. पापण्या मिटू नका, आनंदाला वंचित राहाल. अनेक बार कुस्ती झालेले याच दोघांची, बाला रफिक आणि माऊली नवदर काढून किस्सा मारण्याचा प्रयत्न हुकला. पैलवान सुदर्शन कोतकर लवकर या. अक्षय मांगडे, सतपाल सोनटके, धनाजी कोळे, संग्राम पटेल, राहुल सोड, चला लवकर. जास्त वेळा नावं पुकारायला लावू नका पैलवान, आपण हजर झालेला आहे. आत या, तीन तीन चार चार कुस्त्या चालताय. शिस्त बघावी तर चरवलीला जावं, कुस्त्या बघाव्या तर चरवलीला जावं. हे कुमार सेलार श्री जाधव कुस्तीला सुरुवात. कुमार सेलार आणि श्री जाधव कुस्ती आखाड्यात चालू होते. आणि किस्सा मारतोय पलीकडे, सतर्क पंच आहे. कोथरूड केसरी किताबाचे मानकरी गोकुळ वस्ताद तालमीचे पैलवान हरिचंद्र बिराजदार मामांचे पटशी आणि श्री जाधव हात वरती करा. चालू झाले. Okay okay.
N I S कुस्ती कोचची परवाच डिग्री मिळवलेला हिंद केसरीचा कांस्य पदक विजेता पैलवान विशाल थोरवे आखाड्यामध्ये येतोय. विशाल थोरवे एका पेंटरचा पोरगा. विशाल थोरवे गरीबा घरचा पैलवान, एन I S कुस्ती कोच म्हणून परवाच डिग्री मिळवली पटियाळाला. हिंद केसरीला गतवर्षी हैदराबादला कांस्य पदक मिळवलं. मैदानात येऊन आहेत तापकीर पटेल वस्ता. शाबास. श्री जाधव पलीकडं माऊली जमदाडेने हाताची नवदार काढलेली आहे. हिस्सा मारतोय.
आणि माऊली जमदाडे किस्सा डावती विजय झाला. पंचाचा निर्णय अखेरचा.
तुलते हनुमान जिवंत सुनी नेल्या ते संजीवन.
जरा music music music
विश्वास दे प्रकाश दे वास.
music music थांबवा, म्युझिक थांबवा.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. कुठल्याही पैलवानांनी पंचांशी कुठलाही वाद घालायचा नाहीये.
पैलवान तुम्ही मनाने मोठे आबा, कुस्ती लावू नका परत. कुस्ती झालेली आहे असं प्रेक्षकांनी पण सांगितलं आणि पंचांनी सांगितलंय ते- आणि आबा पंच आहे त्या कुस्तीवर, त्यामुळे कुस्ती परत लागली जाणार नाही.
आणि टाळ्या वाजवले प्रेक्षकांनी.
हो.